आपल्यासोबत आमदार महेंद्र दळवी आहेत. नुकतीच पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचे आरक्षण सोडत जाहीर झाल्याच्या नंतर त्यांच्या निवासस्थानी महत्वपूर्ण बैठक संपन्न झाली. त्या बैठकीला मंत्री भरत गोगावले, त्यानंतर आमदार महेंद्र थोरवे, त्याचबरोबर रायगड जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, सर्वच त्यांच्या पक्षाचे नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. सर, एकंदरीत बैठकीमध्ये फॉर्म्युला ठरलेला आहे की आठ आठच्या जागा द्याव्या, जे आमदार आहेत त्यांना आठ आठच्या जागा वाटप करून द्याव्या. एकंदरीत काय ठरलेलं आहे?
आरक्षण निश्चित झाल्यानंतर आमचे आदरणीय मंत्री महोदय भरत शेठच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी महेंद्र थोरवे असेल, मी असेल, आमचे संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुखापर्यंत चारही संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांची एक बैठक स्वरूपात आदरणीय भरत शेठ यांनी बोलवली होती. कारण आरक्षण निश्चित झाल्यावरती एकंदर चर्चा करणं क्रमाबाबत आहे. त्यामध्ये जो फॉर्म्युला दिला ते खरा की भरत शेठच्या रूपाने आपण त्यांना महायुती जर होणार असेल तर आम्ही फॉर्म्युला दिला की जिल्ह्याच्या जिल्हा परिषदच्या एकोणसाठ सीट आहेत, सात आमदार आहेत, साती आठी छप्पन आणि उरलेल्या तीनशे तीन पक्षांना, असा तो त्यांचा फॉर्म्युला होता. आता हे देणं खरं कायद्यानुसार बरोबर आहे, पण याची चर्चा होते कोर कमिटीमध्ये बसून चर्चा होईल, त्यानंतर काय त्याच्या चेंजेस असतील, या सगळ्या गोष्टी होत राहतील. पण आम्हाला असं वाटलं की पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा केल्यानंतर आपल्या कार्यकर्त्यांना संदेश पर एक मेसेज जावा, निरोप जावा त्याच्यातनं, आणि कार्यकर्ते कामाला लागावे, त्याच्या मागचा तो उद्देश होता. म्हणून वरिष्ठांच्या नेतृत्वाखाली आरक्षणच्या दिवशी पडल्यानंतर त्या संध्याकाळी आपण बैठक घेतली.
राष्ट्रवादीवरती आपण याआधी आरोप केलेले आहेत की त्यांनी गद्दारी केली, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये गद्दारी केली, त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं नाही. राष्ट्रवादीकडनं आता असं सांगणं आहे की आम्ही प्रामाणिकपणे काम केलं म्हणून युतीचा प्रस्ताव तुम्ही आम्हाला देतात, अर्थात तुमचा पक्ष.
बघा, महायुतीच्या माध्यमातून आज सरकार चालते. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ सदस्य, सन्माननीय सर्व आमदार हे सगळे महायुतीच्या ह्याच्याकडे आहे. आणि जे आक्षेप घेतात त्यांची देखील कन्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये आहे. आता रायगडच्या राजकारणामध्ये कोणी कोणाला फसवलं हे त्रिवार सत्य आहे. वरच्या नेत्यांना जरी कळत नकळत माहीत नसलं तरी इथल्या जनतेला, इथल्या नेतृत्वाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. त्यामुळे म्हणजे त्यांनी असं आव्हान बोलणं, आम्ही फॉर्म्युला देणं, ते खरं तर वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे आम्ही तो आमचा फॉर्म्युला दिला. त्यांना मान्य आहे की नाही आहे, त्यांचा व्यक्ती व्यक्तिमत असावं, त्यांच्या पक्षाची बाजू असावी, तर नक्की विचार करतील. आम्ही आमच्या मताप्रमाणे नेहमीच भाषणामध्ये सांगितलं, आले तर बरोबर घेऊन त्यांना सोड. त्याच्यामुळे आमचा फॉर्म्युला आम्ही वरिष्ठांना दिलाय. जर वरिष्ठ लेवलला कोर कमिटीमध्ये चर्चा होऊन जर खाली आदेश दिले तर ते पालन करणं आमचं काम आहे. पण आम्हाला जे वाटतं ते आम्ही जनतेसमोर मांडतो.
एकंदरीत जर हा फॉर्म्युला त्यांनी ऍक्सेप्ट केला नाही, मान्य केला नाही, तर आपली पुढची रणनीती कशी राहील?
नाही, जिल्ह्यातला एक नंबर पक्ष शिवसेना आहे. आमची ताकद प्रत्येक मतदारसंघात सगळ्या सगळ्या पक्षांपेक्षा निश्चित जास्त आहे. पण महायुती धर्म वरिष्ठांच्या आदेशाला पाळावा हा जो आदेश आहे त्या आदेशाला अनुसरून आम्ही आमची बैठक घेऊन तो एक संदेश देण्याचा प्रयत्न केला. शेवटी प्रत्येक पक्षाची वेगळी आयडिओलॉजी आहे, त्यामुळे त्यांनी त्याचा विचार नक्की करावा त्या गोष्टी गोष्टीच्या रूपाने.
पण या साती मतदारसंघातलं जर गणित बघितलं, सर्वाधिक आमची ताकद आहे. त्यामुळे आमचा समविचारी पक्ष किंवा आम्ही कायमस्वरूपी ज्यांच्याबरोबर गेलो ते भारतीय जनता पार्टी आहेत. त्यांच्याशी आमची वरिष्ठ बातचीत सुरू आहे, कारण तेही तीन आमदार आहेत, आम्ही तीन आमदार आहोत. त्यामुळे जर कोण असा विचार करत असेल तर त्याने तो असा विचार करू नये असं मला वाटतं. आले तर बरोबर आहे, तुम्हाला सोडून त्यात काय नवीन आहे?
आठ आठचा जो फॉर्म्युला आहे तो आपला मित्रपक्ष असलेला भारतीय जनता पार्टीच्या आमदारांना मान्य आहे.
हे ना, असं आहे की आम्ही आमचा प्रस्ताव दिला. आता भारतीय जनता पार्टीला मान्य आहे की नाही हा त्यांचे वरिष्ठ नेतृत्व नक्की निश्चित करेल. जसं आमच्या बरोबर असणारे राष्ट्रवादीचे वरिष्ठ विचार करतील. आम्हाला जे वाटलं ते आम्ही आज दिले, कारण एकंदर मध्ये तीन वर्ष जिल्हा परिषदेला गॅप पडली आहे. जे अगोदर सदस्य होते रेसमध्ये त्यातले पन्नास टक्के अधिक आता आरक्षणाच्या अनुषंगाने पाठी पडले. तर नवीन काही चेहरे समोर येत आहेत आणि एकंदर विधानसभा मतदारसंघाची राजकीय भौगोलिक परिस्थिती बघितली आज आजच्याला तर लोकसभा विधानसभेनंतर जिल्हा परिषद येते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या कार्यकर्ते निवडणूक असल्यामुळे कार्यकर्त्यांना एक संदेश जाण्यासाठी किंबहुना कार्यकर्त्याचा विचार बांधून जो विचार आमच्या समोर आला तो आम्ही फॉर्म्युला म्हणून त्याच्यासमोर ठेवला. आता प्रत्येकाची विचारधारा आहे, त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीने त्याचा काय विचार करावा हा त्यांचा देखील प्रश्न आहे. पण आमचा कायमस्वरूपी अलायन्स त्यांच्यावर राहिलेला आहे आणि एकंदर आमदार ताकद जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त आहे. असं असताना आम्ही फॉर्म्युला दिला आहे, कारण त्यांनाही असं वाटतं की आमच्या मतदारसंघात आम्हाला आमच्या याच्याप्रमाणे सीट मिळायला पाहिजेत. तर सहा आमदारामध्ये जर आम्ही असे हे नाही केलं तर म्हणजे चुकीचं ठरेल. कार्यकर्त्याला उभारी देण्याचं एक काम आहे आणि शेवटी इच्छुक कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी आम्हाला आपल्या मर्जीतल्या सीट तर पाहिजेत. त्यामुळे त्यात प्रश्न तो प्रश्न घेऊन आम्ही तो फॉर्म्युला दिला.
एकोणसाठ जागांपैकी जिल्हा परिषदेला आपल्या अंदाजे किती जागा येण्याची शक्यता आहे?
नाही नाही आमच्यात खरं तर सांगू की एकंदर आज बघितलं तर सर्वाधिक पक्षावर आम्ही नक्की मोठे आहोत आणि आम्ही नक्की इक्वलपर्यंत जाऊ. मला असं वाटते तीस सीटपर्यंत मात्र आम्ही नक्की मारू, कारण बरेचसे मंत्री आहेत, त्यांच्या मतदारसंघातल्या सीट आहेत. महेंद्र थोरवेचं त्या मतदारसंघामध्ये खूप छान काम आहे आणि तिथे देखील एस टी सीट तीन पडल्या. तिथे माझ्याकडे दहाच्या दहा सीट मी नक्की कमान ठेवून आहे तिथे, कारण शेवटी आमचं कार्यकर्ता सज्ज आहे. मला असं वाटतं की आम्ही ह्या सगळ्यांची गोळाबेरीज झाले. पेण विधानसभा मतदारसंघ असेल, कर्जत खालापूर असेल, पनवेल असेल, जिथे जिथे आमचं केडर आहे, जिथे जिथे आमचे नेतृत्व आहे किंवा पदाधिकारी आहेत, त्या अनुषंगाने घेतलेला आढावा आहे. त्यामुळे आम्हाला तीस सीट आम्ही अपेक्षा नक्की व्यक्त करतो एकोणसाठ पैकी.
आपल्या मतदारसंघातील संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेलं मेडिकल कॉलेजचं काम रखडलेलं आहे आणि तो पुन्हा एकदा मुद्दा चर्चेत आलेला आहे. आपण या मतदारसंघाचे आमदार म्हणून याकडे कसं पाहताय?
खरं तर मेडिकल कॉलेजच्या पाच वर्षापूर्वी झालं ओपनिंग सोहळ्यामध्ये स्थानिक आमदार म्हणजे मला बोललाच नाही. त्यानंतर मेडिकल कॉलेजचं काम सुरू झालं तर का बंद झालं हसन मुश्रीफ किंवा त्यांचे जे नेतृत्व आहे त्यांना नक्की विचारा, कारण आम्हीच लोक शंका त्यांच्यावरती घेतो, हे काम स्लो का चालू आहे. आणि एकंदर मेडिकल कॉलेजची आजची परिस्थिती बघितली तर आर सी एफ कॅम्पसमध्ये आपण पाचवी बॅच आता बाहेर पडेल.
हे तसं लज्जास्पद गोष्ट आहे. तिथलं असलेलं अतिक्रमण स्वतः मी स्वतः जाऊन तिथल्या सरपंचांना घेऊन ते अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मेडिकल कॉलेजचं काम सुरू झालं, पण मध्ये का थांबलं हे त्यांना विचारलं पाहिजे, कारण त्यांचे नेतृत्व इथली गोळाबेरीज करतात हे आपण दुनियाला माहिती आहे. आणि नेतृत्वाने अशा पद्धतीने शंका घेत असतील तर त्यांनी आत्मपरीक्षण करावं. आता ते त्यांच्या पोरांच्या टोळीचे प्रमुख आहेत, खाली पोरं त्यांचे करतात आणि ते काय करतात जिल्ह्याला माहिती आहे, तेव्हा त्याच्याविषयी भाष्य करणं उचित नाही आहे. मंचावरून मी नक्की भाषण भाषण करेन. आज त्यांना मी नक्की सांगतो की आपलेच मंत्री आहेत संबंधित विभागाचे हसन मुश्रीफजी, त्यांच्याकडनं आढावा बैठक घेऊन माहिती घ्या, आम्हाला त्याचे बोलवा, ते का का थांबलंय हे जनतेला कळू दे ना.
प्रत्यक्ष आपण तटकरेंना टोळा लगावताय?
प्रश्नच येत नाहीत, कारण त्यांच्याकडे का हसन मुश्रीफ साहेबांचा एक कार्यक्रम होता, त्याच्यामध्ये आपण विचारला प्रश्न आहे, तुम्ही आपला याच्याद्वारे बघितला, पण त्याने ते क्लेरिफिकेशन द्यायला पाहिजे होतं. ते आताही काम चालू आहे, स्लो का चालू आहे, कशामुळे चालू आहे, या सगळ्या गोष्टी ज्या टेक्निकल आहेत ते मंत्री महोदयांनी जिल्हाधिकारी स्तरावरती किंवा इथे डीन आहेत त्यांच्याबरोबर आढावा बैठक घेऊन आम्हालाही कळू दे ना त्यातलं नक्की काय ते. उद्या आमचा आक्षेप त्यांच्यावरती नक्की आहे, हे काम स्लो डाऊन करण्यामागे त्यांचाच हात नाही ना.
एकंदरीत आपण पाहिलं तर मेडिकल कॉलेज सुरू होण्याच्या आधीच त्याचा जो सोहळा आहे तो संपन्न झाला असं आपण म्हणालात. एकंदरीत याकडे आपण आमदार म्हणून कसं पाहताय? मेडिकल कॉलेज लोकार्पणाच्या आधीच उद्घाटन होत आहे,
नाही, उद्घाटन त्याच्या भूमिपूजन सोहळ्यामध्ये त्यावेळेला आदरणीय पवार साहेब आले होते, त्यावेळी ती राष्ट्रवादी एक होती आणि त्यावेळेला देखील हसन मुश्रीफजी मंत्री होते त्या मंत्रिमंडळात, आणि त्या सोहळ्यामध्ये स्थानिक आमदाराला बोलावलं नाही आहे. मग मलाच बोलावलं नसेल तर तुम्ही हा प्रतिप्रश्न विचारणं पण उचित नाही आहे. त्यानंतर इथले डीन असतील किंवा जिल्हाधिकारी असतील यांच्या मध्यस्थीने आम्ही तिथल्या स्थानिक जे काही अतिक्रमण लोक आहेत त्यांना विश्वास घेतलं, ते अतिक्रमण दूर केलं आणि त्यानंतर ते काम सुरू झालं. आता ते काम कोणाच्या आदेशाने बंद चालू आहे हे त्यांनीच बघावं, कारण त्यांना कलेक्शन करण्याची गरज आहे, ते कलेक्टर आहेत स्वतः. त्यामुळे या सगळ्या गोष्टी दुनियाला माहिती आहेत. आम्हाला त्यांनी बोलायला लावू नये आणि बोलायचं असेल तर एक मंचावर यावं, आम्ही स्वतः त्यांच्या उपस्थितीमध्ये क्लेरिफिकेशन देण्यासाठी आहोत.
तटकरेंना कलेक्शन मिळालं नाही म्हणून हे काम थांबलं असं म्हणताय आपण अप्रत्यक्ष.
नाही, त्यांच्या ज्या वक्तृत्वातून आलं तर ते काम आक्षेपार्ह म्हणजे त्यांनी स्थानिक तिथले जे आमदार आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली बंद केले. आता चालू पंचा माझा विषय कधी येत नाही. मी कधी असल्या मी येणाऱ्या प्रकल्पाला बढ़ावा देणारं काम आहे किंवा माझ्या मतदारसंघामध्ये सर्वाधिक प्रकल्प आणलेत, रेवस रेड्डी सारख्या रस्ता आणला, ते ब्रिजेस असतील आहेत, माझे ब्रिजचं काम चालू आहे, त्यांच्या मतदारसंघातल्या ब्रिजचं काम चालू नाही, हे त्यांनी आत्मपरीक्षण करून त्यांना तरी प्रश्न विचारावा ना.
धन्यवाद सर. हे होते आमदार महेंद्र दळवी. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की त्यांना कलेक्शन करायची आवड आहे, ते कलेक्शन करतात, त्यामुळेच हे काम बंद आहे. अप्रत्यक्ष कोणाला टोळा लगावला ते आता जनतेनेच त्याचा नियमन करावं. Raj Vaishampayan, T V nine Marathi, Raigad.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.